panhala नगर परिषदेनं माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सलग सहा वर्ष उल्लेखनीय कामगिरी केली आहे. स्वच्छ सर्वेक्षणामध्ये राज्यस्तरावर panhala नगर परिषदेला तिसरा क्रमांक मिळाला आहे. राज्य शासनाच्या नगरविकास विभागाच्या वतीनं आयोजित क वर्ग नगर परिषद गटामध्ये panhala नगरपालिकेनं उत्तम कामगिरी करून दीड कोटींचं बक्षीस मिळवलंय.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार वीस पासून माझी वसुंधरा अभियान राबवण्यास सुरुवात झाली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत माझी वसुंधरा अभियान राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राबवण्यात आलं. त्यामध्ये panhala नगर परिषदेनं राज्यात तिसरा क्रमांक पटकावला. नागरिकांच्या सहकार्यामुळे माझी वसुंधरा अभियान यशस्वी होत असल्याचं नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं. panhala नगर परिषदेला राज्य सरकारकडून दीड कोटीचं बक्षीस मिळालं असून या रकमेतून रोपवाटिकांची निर्मिती, जलसंवर्धनाचे उपक्रम, रेन वॉटर हार्वेस्टिंग, ऊर्जा स्रोतांच्या वापरास प्रोत्साहन दिलं जाईल.
महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरण बदल विभागामार्फत नुकत्याच आयोजित केलेल्या माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरो या अभियानामध्ये panhala गिरिस्थान नगर परिषदेचा संपूर्ण राज्यभरामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. सदरच्या अभियानासाठी पर्यावरणाचे पाच प्रमुख घटक असणारे पृथ्वी, जल, अग्नी, वायू व आकाश या थीमवरती आधारित असं हे अभियान होतं, अशी स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये panhala नगर परिषदेनं असं विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. सदरचं प्रावीण्य मिळवण्यासाठी panhala शहरातील संपूर्ण नागरिकांनी मोलाची साथ दिली. तसेच panhala नगर परिषदेच्या सर्व कर्मचारी वृंद वृंदांचं जे काही योगदान आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. त्याबद्दल संपूर्ण panhala वासियांचं व सर्व कर्मचाऱ्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.